और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर महापालिका निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीकडून निवडून आलेल्या दोन नगरसेवकांनी शिवसेनेला आपला पाठिंबा जाहीर केलाय. उल्हासनगर महापालिका निवडणुकीत वंचितकडून निवडून आलेल्या सुरेखा सोनावणे आणि विकास खरात या दोन नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना त्यांच्या मुंबईतील निवासस्थानी भेट घेऊन आपल्या पाठिंब्याचं पत्र त्यांना सुपूर्द केलंय. यावेळी कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे देखील उपस्थित होते. आपल्या प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी तसेच दलित वस्ती सुधार योजनेच्या माध्यमातून आपल्या प्रभागातील कामं करण्यात यावीत यासाठी हा पाठिंबा देत असल्याचं त्यांनी यावेळी उपमुख्यमंत्री शिंदे यांना सांगितलंय.
निर्णय घेतलेला आहे. त्याचा सगळ्यात मोठा कारण आहे की आम्हाला विश्वास आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांनी आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी हे आम्हाला विश्वास दिलेला आहे की बाबा जेवढंही डेव्हलपमेंट दलित वस्ती जिथे आहे ते पूर्णपणे ते करणार आहे आणि दलित वस्तींना प्रॉपर हा न्याय भेटणार आहे आणि जेवढं तिथे जे बेसिक नीड्स जे आतापर्यंत अपूर्ण आहे ते पूर्णपणे पूर्ण करणार आहे. त्यांनी हा आम्हाला आश्वासन दिलं आहे आणि आम्हाला विश्वासात घेतला आहे त्या गोष्टीसाठी. यासाठी आम्ही लोकांनी हा निर्णय घेतलेला आहे की आम्ही शिवसेना बरोबर उल्हासनगर महानगरपालिकामध्ये आमचा पाठिंबा त्यांना देत आहे.
वंचित बहुजन आघाडीचे दोन नगरसेवक आलेले आहेत, आपण पाठिंबा देत आहे. दोन नगरसेवकांची नावं वंचित बहुजन आपण सांगा.
हा, तर आमचे दोन नगरसेवक तिथे आलेले आहेत. पहिले नगरसेवक आहे सुरेखा सुरेश सोनवणे आणि दुसरे नगरसेवक आहेत आमचे विकास रतन खरात. हे दोन्हीही याला पाठिंबा देणार आहेत. आणखी काय प्रश्न आहे?
विकासाच्या मुद्द्यावर म्हणता तुम्ही, तर नेमकं काय?
यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी आणि नगरसेवक योगेश जानकर, प्रवक्ते राहुल लोंढे हे देखील यावेळी उपस्थित होते. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.